गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली मदत करा रे. गाडी आली कोकणातून, आंबे आणले भरून भरून, आंबे उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली मदत करा रे. गाडी आली वसईहून, केळी आणली भरून भरून, केळी उतरून घ्या रे आणि धक्का मारा रे आणि धक्का मारा रे. गाडी आली गाडी आली चला पळा रे. गाडी थांबली गाडी थांबली मदत करा रे. गाडी आली महाबळेश्वरून, स्ट्रॉबेरी आणली भरून भरून, स्ट्रॉबेरी.